नमस्कार, मी राजश्री दिवाण पुनश्च आपल्या भेटीला येत आहे माझे यूट्यूब चॅनल Shabdanche Kshitij यामध्ये. Shabdanche Kshitij या माझ्या यूट्यूब चॅनलला जर आपण आत्तापर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून करा आणि बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला अजिबात विसरू नका, ज्यामुळे यापुढचे लेख किंवा कविता वाचन किंवा प्रवास वर्णन हे एपिसोड आपल्याला लगेच बघायला मिळतील. आजचा जो लेख आहे तो लेख माझा स्वतःचा आहे. हा तीन भागांमध्ये मी विभागलेला आहे, म्हणजे याचे तीन एपिसोड मी करणार आहे. या लेखाचं नाव आहे माझा मराठवाडा आणि मराठवाड्यातील काही रीती आणि पद्धती. आता प्रत्येकाला प्रश्न पडला असेल की माझा मराठवाडा आणि मराठवाड्यातील काही रीती म्हणजे नेमकं काय, किंवा ही माझा मराठवाडा असं का म्हणतीये? तर हो, मी मूळची मराठवाड्यातली आहे. माझे जन्मगाव, माझे कर्मभूमी, माझं सासर सगळं सगळं मराठवाड्यातलं आहे. माझी नाळच मराठवाड्याशी जोडली गेलेली आहे. त्यामुळे मला मराठवाड्याचा खरंच खूप अभिमान आहे. तसे पाहता मराठवाड्यातली काही गावे फारशी कोणाला माहीतच नाही आहेत. मराठवाडा लोकांच्या नजरेसमोर येतो तो फक्त दुष्काळग्रस्त भाग म्हणून, कोरडवाहू शेती, पाण्याची टंचाई आणि अत्यल्प पाऊस. या सगळ्या गोष्टींमुळे मराठवाड्याचं नाव मात्र नेहमी चर्चेत असतं. हो, हे सगळं बरोबर आहे, पण या पलीकडे पण मराठवाड्यामध्ये खूप काही आहे. मराठवाड्यामध्ये बघण्यासारखी पौराणिक मंदिरं आहेत, काही शैक्षणिक ठिकाणं पण आहेत जी सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहेत. अशा एक ना अनेक गोष्टी मराठवाड्यामध्ये आहेत. मराठवाड्यातला माणूस पण खरंच खूप स्वभावाने, मनाने आणि विचाराने खूप चांगला आहे. ज्या वेळेला तुम्ही मराठवाड्यातल्या माणसांच्या सहवासात येता त्यावेळेस तुम्हाला हा मराठवाड्यातला माणूस व्यक्ती म्हणून कसा आहे हे लक्षात येते. असो, मराठवाड्यातला माणूस हा आजचा आपला विषय नाही आहे, कारण मराठवाड्यातला माणूस यावर जर बोलायचं ठरवलं तर आपल्याला खूप एपिसोड करावे लागतील. त्यामुळे आज मी मराठवाड्यातला माणूस या विषयावर अजिबात बोलणार नाही आहे. मी आज बोलणार आहे की थोड्याशा काळानुरूप लुप्त होत चाललेल्या किंवा कमी होत चाललेल्या मराठवाड्यातल्या परंपरा किंवा रीतिरिवाज. अजूनही मराठवाड्यामध्ये या काळात पण काही रीतिरिवाज, काही परंपरा असोसीने पाळल्या जातात.
ज्या कदाचित नवीन पिढीला किंवा मराठवाड्याबाहेर असणाऱ्या बऱ्याच जणांना माहीत नसतील, म्हणून माझा खरं तर हा लेखन प्रपंच आहे आणि त्याचं वाचन आहे. आजचा माझा जो भाग आहे किंवा जो एपिसोड आहे त्याचं नाव आहे वानवळा किंवा वानोळा. याचा अर्थ कदाचित ग्रामीण लेखनशैली ज्या लोकांना खूप आवडते, कथा कादंबऱ्या ग्रामीण शैलीतल्या कथा कादंबऱ्या जे लोक अवज आवर्जून वाचत असतील त्यांना याचा अर्थ नक्की माहीत असेल किंवा त्यांच्या कानावरून हा शब्द गेलेला तरी असेल. पण याचा खरा अर्थ आज मी आपल्याला सांगणार आहे. वानवळा याचा अर्थ आपल्या शेतामध्ये पिकत असलेली फळे, भाजीपाला, हुरडा अशा अनेक गोष्टी आवर्जून शेजारी पाजारी नातेवाईकांमध्ये नेऊन देणे याला वानवळा किंवा वानोळा असे म्हटले जाते. मराठवाड्यामध्ये खरंच ही अजूनही पद्धत प्रचलित आहे आणि चालू आहे. आपण या गोष्टी विकत घेऊ शकत नाही असा याचा अजिबात अर्थ नाही, पण देणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये असा भाव असतो की निसर्गाने मला जे भरभरून दिलेलं आहे त्यातलं थोडंफार मी तुम्हाला देत आहे. त्याच्यामागे त्यांचा एक निखळ आनंद आणि समाधान असते. आजही मराठवाड्यामध्ये जे लोक राहतात त्यांची मुले नोकरीनिमित्ताने शहरामध्ये राहायला आलेली आहेत, फ्लॅट संस्कृतीमध्ये त्यांची मुले राहतात. आजही या मुलांच्याकडे गावाकडून वानोळा किंवा वानोळा येतो आणि मला खरंच सांगायला अभिमान वाटतो किंवा आनंद वाटतो की माझ्या आजूबाजूला मराठवाड्यातले बरेच लोक आहेत की ज्यांच्या घरी त्यांच्या गावाकडून किंवा त्यांच्या शेतातून हा जो वानोळा येतो तो वानोळा किंवा तो वानोळा हे लोक आवर्जून मला आणून देतात. आणि तो ज्या वेळेला माझ्या घरी ते आणून देतात त्यावेळेला त्यांना होत असलेला आनंद बघून मला खरंच समाधान वाटते की आजही पद्धत चालू आहे. बऱ्याच वेळेला लोकांना प्रश्न पडतो की ह्या गोष्टी तर आपल्याला विकत मिळतात, बाजारामध्ये तर या सगळ्या गोष्टी मिळतात. आजकाल तर हुरडा पण विकत मिळायला लागला आहे. हुरड्यासाठी आजकाल बऱ्याचशा शेतांमध्ये पॅकेज वगैरे असतं, दिवसभराचं हुरडा पार्टी पॅकेज वगैरे असतं. मग त्यात काय एवढं, म्हणजे इतकं कौतुक करण्यासारखं आहे का याच्यामध्ये? तर कौतुक असं नाही मी म्हणत याच्यामध्ये, पण यामध्ये देण्याची जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती अजूनही आजकालच्या काळामध्ये टिकून आहे.
बिना मूल्याची, म्हणजे तुमच्याकडून पैसा घेऊन देणं, ही हा झाला शुद्ध व्यवहार. म्हणजे आपण बाजारातून एखादं फळ किंवा भाजीपाला किंवा हुरडा घेतो किंवा आपण हुरडा पार्टीला एखाद्या रिसॉर्टवर जातो, तिथे काय होतं, तुम्ही त्याच्या बदल्यात पैसे देता आणि ते त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला ही सगळी सोय पुरवतात. यामध्ये असतो शुद्ध व्यवहार. पण हा शेताकडून, गावाकडून येणारा वानोळा बिनामूल्याचा तुम्हाला दिला जातो. यामध्ये ते फक्त असते ते फक्त प्रेम, वाटायचं असतं ते फक्त प्रेम आणि आपुलकी. यामध्ये दुसरा कुठलाही भाग नसतो, व्यवहार नसतो. त्यामुळे हा वानोळा बेशकिमती आहे. याच्यावरून हजारो रुपयाची मिठाई ओवाळून टाकली तरीही कमी पडेल, इतका हा बेशकिमती वानोळा किंवा वानोळा असतो. असे हे वानोळे आपल्या पिढीपर्यंत, आमच्या पिढीपर्यंत तरी अजून तरी येत आहेत. वानोळा हा शब्द आम्हाला परिचित आहे, आपल्याला परिचित आहे, पण पुढच्या पिढीला हा शब्द, हा वानोळा चाखायला मिळेल का नाही, हा शब्द ऐकायला मिळेल का नाही मला माहीत नाही. पण होता होईल तेवढा हा वानोळ्याचा अर्थ पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असेल, किंवा अशा लुप्त होत चाललेल्या काही पद्धती, काही रूढी परंपरा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. भेटूया लवकर दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.